हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी अंजली आता आलो आहे मालाबारमध्ये अं, चैतन्याला पैंजण घेण्यासाठी. अं, पैंजण वगैरे घ्यायचा प्लॅन नव्हता. मी काय केलं होतं, डाऊन पेमेंट भरलं होतं. मला अंगठी घ्यायची होती मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी. अं, त्याचं मी दोन हजार रुपये अं, अगोदर भरलं होतं आणि मग ते तसंच राहिलं. तर म्हणलं आता काय घेऊ काय घेऊ, आणि त्यात चैतन्याला पैंजण पण नव्हतं. चला म्हणलं आज पैंजण घेऊन टाकू, अजून थोडेफार काय पैसे भरू आणि मालाबारमधून पैंजणच घेऊन टाकू. कुठले घेते बघा व्हिडिओमध्ये. आले बघा मालाबारमध्ये. मालाबारमध्ये गोल्डच्या आणि सिल्वरच्या एवढ्या छान छान डिझाईन आहेत ना, काय सांगू. हे बघू का ते बघू, मला तर होऊन जात असतं. मी आले चांदीमध्ये पैंजण डिझाईन कसली छान.
तर अशा प्रकारे मावशी पैंजण चॉईस करते.
मुका घेतलं तरी काय नाही.
तिला कळ नाही कोणतं पैंजण घेऊ, पण डिझाईन चांगली दिसते.
हे लहान बाळाचं ना
नाही.
आहे, बसते तिला.
हे घाला बरं तुम्ही.
ही घ्यायची का मग?
बसेल तिला.
घालून तर एकदा बघा तुम्ही तुम्ही घालून बघा.
बसेल रे, त्यांचा वाढून बी ते डेली यूज केल्यावरती.
वाजतेत का ते?
वाजायचंच घ्यायचंय मुद्दाम तुला. कुठलं घेऊ? ही पण वाजतात ना. आपले डायमंड सेटमध्ये डिझाईन बघा कसले सुंदर आले. हा सेट तुमचा खूप व्हायरल असतो है ना, खूप जाहिरात असते याची. आहे की नाही? एक डायमंड सेट ट्राय करून बघते. गोल्डनमध्ये डिझाईन बघा.
ती ज्वेलरी बघा मावशी.
जेव्हा स्वस्त होतं ना त्यामुळे तेव्हा मी अशामध्ये एक डिझाईन बघितलं तर मी घेतलं नाही.
ब्रेसलेट मला आवडलं आहे. बापरे, बँगल्समध्ये डिझाईन. मी घ्यायला आले ना तेव्हा एवढ्या डिझाईन नव्हत्या. ती कानातलं बघितलं होतं आम्ही ते.
ते ना.
हां, आहे का नाही मोबाईलमध्ये फोटो?
काय सुंदर डिझाईन आहे त्याची.
हा, पेंडेंट, मंगळसूत्राच्या डिझाईन्स, शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र.
ह्यातलं क- कोणतं तुमच्याकडं मावशी? ह्यातलं ही ना, ते ना.
नेक पीसमध्ये मला हा डिझाईन आवडला. माझ्याकडे असा नाही आहेच. घ्यायला पाहिजे का? कॉमेंट करून सांगा. मी तर मालाबारमधून खरेदी केली, तुम्ही पण यावर. खूप छान छान अशा डिझाईन होते. चैतन्यासाठी पैंजण घेतले. आता तिचं एक्सप्रेशन बघू आपण संध्याकाळी. खूप मस्त डिझाईन आले होते.